नमस्कार. एकदा एक माणूस होता, तो म्हटला जंगलात जाऊ, पण जाताना त्याला मध्ये नदी लागली. मोठी नदी होती, त्याला नदी पार करायची आहे, पलीकडे जायचंय आणि मग जंगलात जायचंय. कशी करणार, त्याच्याकडे तर काहीच नव्हतं. सो त्याने इकडे तिकडे बघितलं, काटक्या कुटक्या पडलेल्या होत्या, काही लाकडं पडलेली होती. त्याने त्यांची बांधून एक छोटीशी होडी केली एकट्या माणसासाठी आणि त्या होडीत बसून त्यांनी हळूहळू करत नदी पार केली. आणि त्याला स्वतःचा इतका अभिमान वाटला, बरोबरच आहे, काहीच रिसोर्सेस नव्हते, काहीच हातात नव्हतं, डोकं वापरून त्यांनी होडी तयार केली होती स्वतःसाठी. तो म्हणला की माझी आठवण म्हणून मी आयुष्यभर ही होडी घरी ठेवणार. आणि त्यांनी ती होडी पाठीवर टाकली, दोन पाच किलो वजनाची असेल, आणि तो चालायला लागला. पण पुढे पुढे जंगलात जाताना झाडी तर गर्द झालीच, पण थोडे थोडे चढ उतार यायला लागले. सो प्रत्येक वेळेला असा चढताना छोट्या छोट्या टेकड्या, त्याला प्रॉब्लेम व्हायला लागला, कारण की पाठीवर दोन पाच किलोची होडी घेऊन कसं चालणार, दमायला लागला. आणि त्याला त्या होडीचा प्रचंड राग आला. त्याने ती होडी काढली आणि फेकून दिली आणि त्यानंतर एकटा चालायला लागला. का असं झालं? कारण की तुम्हाला प्रत्येक गोष्ट करताना वेगळ्या प्रकारचे रिसोर्सेस, वेगळ्या प्रकारची माणसं, वेगळ्या प्रकारची साधनं लागतात. तुम्ही ह्या साधनांचा, ह्या माणसांचा फार अभिमान वाटला म्हणून तीच माणसं, तीच साधनं, तेच एम्प्लॉईज दुसऱ्या कामासाठी वापर.